ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टी व पूर भरपाई या जिल्ह्यात जाहीर. शासन निर्णय आला अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. राज्यात नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये आपण सविस्तर अपडेट पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शासन निर्णय ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, जिल्हा आहे नांदेड, कालावधी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा प्रस्तावाचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे आणि बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि निधी आपण या ठिकाणी पाहू शकता. तर पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपापल्या जिल्ह्यातील मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.